नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे पुत्र आणि माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. पैशाच्या वादातून मॉरिस नावाच्या व्यक्तीने हा हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. दहिसर येथे ही घटना घडली असून अभिषेक घोसाळकर यांना करुणा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मोरिसभाई नावाने प्रसिद्ध असलेला हा व्यक्ती स्वतःला समाजसेवक म्हणतो. एक वर्षापूर्वी अभिषेक घोसाळकर यांनी त्यांच्या विरोधात दहिसर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता. मॉरिसभाई हा आमदार सुनील राणे यांच्या जवळचा असल्याचं बोललं जातंय. एवढंच नाही तर अभिषेक घोसाळकर यांच्यावर 2 ते 3 गोळ्या झाडण्यात आल्याची माहिती असून त्यांच्यावर दहिसरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर त्यावर आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की अभिषेक घोसाळकर आताच माझ्यासोबत मातोश्रीवर बैठक करून गेले. आता बातमी आली त्याच्यावर गोळीबार झाला. काय चालले या राज्यात? गुंड्यांचं सरकार बसले. एका आमदाराने गोळी घातली, ती पण पोलीस स्टेशनमध्ये. दोन्ही बाजूने गुंडगर्दी चालू आहे. हे सरकार उलथून लावावं लागेल. शिंदेला बदनाम करायची गरज नाही, ते बदनामच आहेत, पण त्यामुळे महाराष्ट्र बदनाम होतोय, असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले.